सांगली जिल्ह्यात कोठेही अवैध धंदे राहणार नाहीत, यासाठी पोलीस विभाग कटिबद्ध. पोलीस अधीक्षक सुनील घुगे. सांगली जिल्ह्यात कोठेही अवैध धंदे राहणार नाहीत, यासाठी पोलीस विभाग कटिबद्ध आहे, अशी ग्वाही नूतन पोलीस अधीक्षक सुनील घुगे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली. गुन्हेगारांवर ताबडतोब कडक कारवाई केली जाईल, तसेच जिल्ह्यामध्ये जातीय सलोखा कायम राहील, कुठेही कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होणार नाही, अनुसूचित प्रकार घडणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली जाईल, असं सांगून घुगे पुढे म्हणाले, आपण एक जबाबदार नागरिक म्हणून आणि एक जागृत नागरिक म्हणून आपण आपले जे कर्तव्य पार पाडावं, आपल्यावरच्या जबाबदारीचं भान ठेवावं, तसेच नागरिकांनीही पोलिसांना सहकार्य करावे, असं आवाहन पोलीस अधीक्षक सुनील घुगे यांनी नागरिकांना केलं.
नागरिकांना निर्भय वातावरणामध्ये, भयमुक्त वातावरणामध्ये त्यांचं जीवन जगता येईल. त्याचबरोबर आपल्याकडं ज्या पोलीस विभागाकडे कामगिरी सोपवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये आपल्या तक्रारी असतील, आपले काही फिर्याद असेल तर त्याबाबत पोलीस स्टेशनला तात्काळ त्याच्यावर कारवाई करून आपल्याला उचित न्याय मिळवून देण्यासाठी ताबडतोब पाऊल उचलणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत. शहरामध्ये आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये जातीय सलोखा राहील, कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही, याची पुरेपूर काळजी पोलीस विभाग घेईल. त्याचबरोबर माझं नागरिकांना हे सुद्धा आव्हान आहे की एक जबाबदार नागरिक म्हणून आणि एक जागरूक नागरिक म्हणून आपण आपले जे कर्तव्य आहे ते सुद्धा आपण व्यवस्थित पार पाडावं, आपल्यावरच्या जबाबदारीचं भान ठेवावं आणि कुठेही कायद्याचं आपल्या हातून उल्लंघन होणार नाही, कायदा आपण हातात घेणार नाही याची काळजी घ्यावी. जिल्ह्यामध्ये कुठेही अवैध धंदे चालू राहणार नाहीत यासाठी पोलीस विभाग कटिबद्ध आहे. त्यासाठी मी माझ्या अधिकाऱ्यांनाही सूचित केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही कठोर पावलं उचलू. गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर पण आम्ही ताबडतोब कडक कारवाई करणार आहोत आणि आपल्या सर्वांचं त्यामध्ये आम्हाला सहकार्य मिळेल.